अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदम परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहासवदन कंता टोपीचे मालादंड कमंडलधरू काटेकर रक्षक त्रिगुणरहित त्रिलोकपालक विश्वनायक भक्तवत्सले कलियुगी श्री स्वामी समर्थ तदारका पाही माम पाही माम पाही माम. जय जयाजी क्षीरसागर विलासा माया चक्रचालका विनाशा शेषशयनी अनंतवेशा अनामी तदा अनंता जो सकल विश्वाचा जाणीता समुद्रकन्या ज्यांची कांता जो सर्व करण करता ग्रंथरंभी नमो तया त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फर्शादरा गमलीला जयाची तया मंगलाशी साष्टांग नमन करुणे मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे हो हे जिचा प्रसाद मिळता मूढ पंडित होती तत्वता सकळ काव्यार्थी येती हाता तो ब्रह्मसुत नमियेले. जो आज्ञा तिमिरनाशक अवैज्ञ काळछेदक जो सुद्धबुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य तेवी असती माता पितर तैसेचे श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्याची या नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवाचा अवतार लीला वगैरे यात्रिकुमार दत्तात्रय नमियेला. धर्मसंस्थापना करणे युगायुगी अवतार घेणे नाना विद्या वेश नटणे जगतपितीचे कर्तव्य. मग घेतीशी अवतार प्रथेज जो का त्रिकुमार अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी कोण्या जातीत कोणत्या कुळी कोणा वनश्रमे धर्मकुळी कोणाचंही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध चमत्कार दाविले नानाविधी भक्त मनोरथ पुरविले. त्याशी साष्टांग नमोनी करी प्रार्थना करी जोडून आपले विख्याते महिमा जन गावे याचे योजिले. करता आणि करिता तूच एक स्वामीनाथा माझ्या ठाई वार्ता मी पणाची नशेची. आयसे ऐकून असुती संतोषले स्वामी मूर्ती कवी लागे अभय देती वरद हस्ते करुणिया. आता नमो साधू वृंद जासी नाही भेदाभेदित्व स्वत्व स्वात्वसुखी आनंदमय सदोदित राहती. व्यास वाल्मिकी महाज्ञानी बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी वारंवार त्याच्या चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुल मुकुटवंतास नमिले कवी कालिदास याचे नाट्य रचना विशेष प्रिय जगी झाली. श्रीधराणी वामन याची ग्रंथरचना पाहुनी श्रोते डोलविते मान तयाचे न चरण मिळेले. ईश चरणी जडले चित्त यायसे तुकारामादिक भक्ती ग्रंथ रमितया नमिते वरप्रसाद कारणे. आहो तुम्ही संत जन मज दिनावरी कृपा करुणे आपण हृदयस्थ राहुनी ग्रंथ रचना करवावी. आता करुण म्हणजे का श्रोते विचक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर वैसले परी हे अमृत जाणून आदर धरावा हा जे श्रवणी द्याचे माझे संस्कृत वाणी त्रियेकडे न पाहावे.
स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकांत. त्या सर्ववर्णिता ग्रंथ प्रसरिले समुद्रसा. त्या महादधीतुनी पाहे अमोल मुक्ता फळे घेतली काही पाहावया मान सुज्ञही अनुमान काही न करावा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नानामृत कथा समुदादरे भक्त परसोत प्रथमाध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते मंगलचरण नाम प्रथमाध्याय गोडहा. श्री शंकरार्पणमस्तु. श्री श्रीपाद श्री वल्लभार्पणमस्तु. अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. कामना धरुणी जे भजती होय त्याचे मनोरथ पूर्ती त्याचे निष्कामे भक्ती प्रती कैवल्य प्राप्ती होत असे. अक्कलकोटा माझारी राचप्पा मोदी यांच्या घरी बैसले समर्थाची स्वारी. भक्त मंडळी वेष्टी ती साहेबा कोणी कलकत्त्याचे हेतू धरुणी दर्शनाचा पातला त्याच्या दिवशी साचा आदर तयाचा केला की त्याच सवे एक पारशी आला होता दर्शनाशी. ते येणे पूर्वी मंडळाशी मन महाराजांनी सुचवले. तीन खुर्च्या आणून बाहेरी मांडा म्हणते एक हरी दोघासी बैसवनी दोहावरी तिसरीवर बैसले आपण. पाहुणी समर्थाचे तेज उभयतासी वाटले चोज. साहेबांनी प्रश्न केला सहज आपण आला कोठोनी. स्वामींनी हसमुखे करुणी उत्तर दिले तया लागून आम्ही कर्दळी वनातून प्रथरंबी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर दुसरे नगरे देखले अपूर्व बंगाल देश समग्र आम्ही या पाहिले पाहिले पहिला घेतला कालीचे दर्शन पाहिले गंगा तटक पावन नाना तीर्थ हिंडोनी हरिद्वारा प्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर हिंडलो तीर्थे समग्र. आयसे हजारो हजार नगरे आम्ही देखली. मग तेथून सहज गती पातलो गंगा तटाप्रती जयाचे महाप्राख्याती पुराणतरी वर्णले. केले गोदावरीचे स्नान स्थळे पाहिले परम पावन. काही दिवस फिरवणी हैदराबादेसी पातलो. येऊन या मंगळवेढ्याशी बहुत दिवस केला वास. मग येऊन या पंढरपुरासी स्वेच्छेने तेथे राहिले. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर रमले आमचे अंतर काही दिवस राहिलो. तेथून स्वेच्छेने केवळ मग पाहिले मोहोळ देश हिंडोनी सकळ सोलापरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने. अक्कलकोटाप्रती येणे तेथून या झाले. तेपासून या नगरात आनंदे आहो नांदत ऐसे आमचे सकल व्रत. असे मुळापासून द्वादशी वर्ष मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामी राजे येती परी त्या स्थळी प्राख्याती विशेष त्याची न झाली. दर्शना येता साधू दिगंबर लीला विग्रह येती वरिया कमरेवर ठेवून या कर दर्शन देते दयासी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत आनंद भक्ती परसतो द्वितीय अध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत द्वितीय अध्याय. श्री रस्तु श्रीमस्तु. अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य या जगती स्वामी चरणी त्याची भक्ती त्यासी नाही पुनरावृत्ती पदपावती कैवल्य. निर्विकार स्वामी मूर्ती लोका चमत्कार दाविती. काही वर्षे करुणी वस्ती मंगळवेढे सोडेले. मोहळा माझे वास्तव्य करीती आप्पा टोळ त्याची भक्ती. ते तिचे साकले व्रत अल्पमती केवी वर्णू सवे घेऊ स्वामीसी टोळ जाती अक्कलकोटासी अर्ध मार्गावरून टोळासी मार्गे परतणे भाग पडे. टोळ गेली या परतूनी स्वामी चालले उठूनी बहुत वर्जले सेवेकानी परिणच मानले त्या तेथून या निघाले अक्कलकोटा प्रती आले. ग्रामद्वारे बसले इतिराज स्वेच्छेने.
तेथे एक अविद्ध होता, तो करी तयाची थट्टा, परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पुरे पुण्यास्तवे निश्चित आले चोळपाचे गृहप्रती. स्वामीशी जाणून ईश्वरमूर्ती चोळपा आदरे करी करी आदर. योग योगाधिक काही चोळपानी केले नाही. परिभक्ती स्तव पाही स्वामी आले सदनाते. त्याची देखून या भक्ती स्वामी तेथे भोजन करती तेव्हा चोळपाचे चित्ती आनंद झाला बहुसाळ. तेपासून तयाचे घरी राहिले स्वामी अवतारी. दिवसेंदिवस चाकरी चोळपा करी अधिकाधिक. तेव्हा राजा पदाधिकारी मालोजी राजे गादीवरी दक्ष असून कारभारी परमज्ञानी असते ते. चोळपाचे घराप्रती आले कोणी एक येती लोका चमत्कार दाविती. गावात मात पसरली लोक माझे पसरली मात. नृपा शिकला वृत्तांत की आपली या नगरात येती विख्यात पातले वार्ता ऐसे ऐकून राव बोलले काहे वाणी. गावात येथे येऊन फार दिवस झाले परी आमाश्रुत पाही आजवरी झाले नाही. आता जाऊन लवलाई भेटू तया येतीवर या. परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसे वार्ता ऐकले कानी. हे सत्य तरी येऊनी आताची देते दर्शन. राव मुखातून वाणी निघाली त्याची येती मूर्ती पुढे ठेली. सकल सभा चकित झाली मती गुंगली रायाची खून पटले अंतरी. स्वामी केवळ अवतारी अभक्त पळून गेले दुरी. चरणी भक्त जडली ते सकळ सभा आनंदली समस्त पावले वंदिली. षोडोपचारी पूजली स्वामी मूर्ती नृपराया. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत प्रेमळ भक्त परसोतो तृतीयाध्याय गोडहा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. श्रीरस्तु श्रीमं भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृते अक्कलकोटा नगर प्रवेशे तृतीयाध्याय. झालेली सेवा श्री महाराजांच्या चरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ.